नमस्कार, मी मनश्री, मनश्रीच लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता मी बनवते Diwali च्या फराळामधला पहिला पदार्थ शंकरपाळी. मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अडीच वाटी. म्हणजे काय प्रमाण घेतलं मी थोडक्यात तुम्हाला सांगते, डिटेलमध्ये रेसिपी दाखवत दाखवणार नाही. आता वाजलेत सात पस्तीस झालेत आणि मला स्वयंपाक पण करायचा आहे, त्यासोबत हे पण करायचं आहे. म्हणजे बाकीचा सगळा स्वयंपाक माझा आवरला आहे, फक्त चपाती करायची आहे, पीठ मळून ठेवलंय मी. आणि इथे मी काय प्रमाण घेतलंय तुम्हाला थोडक्यात दाखवते मी. तर Diwali चा कुठलाही म्हणजे Diwali च्या फराळाची सुरुवात आपण गोडाने करतो. दरवर्षी मी शंकरपाळीनं सुरुवात करते. तर इथे मी शंकरपाळ्या बनवणार आहे मी गव्हाच्या पिठाच्या. गेली दोन तीन वर्ष मी ह्याच पिठाच्या बनवते. पहिला मैद्याच्या बनवायची, पण ते तेवढं हेल्दी नसतं, पण आपण करंजीला पण मैदा वापरतो आणि ह्याच्यामध्ये पण मैदा, तर ते खूप होऊन जाईल म्हणून मग मी गव्हाच्या पिठाच्या बनवते. तर इथं मी काय घेतले प्रमाण तुम्हाला पटकन सांगते. अडीच वाटी मी ह्या वाटीनी अडीच वाटी मी गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये थोडासा रवा घातलाय, अगदी एक चमच किंवा अर्धा चमच, आणि थोडंसं चिमूटभर मीठ मध्ये घातलंय मी. त्याच्यानंतर इथे मी तूप घेतलंय अर्धी वाटी, हे मेल्ट करून घेतलेलं तूप आहे आणि आता कडकडीत गरम झालंय हे. तर हे मी पिठामध्ये घालणार आहे आणि पीठ मळून घेणार. म्हणजे पहिला ते चमचनी वगैरे हे आपल्याला माहितीच आहे ते. आणि इथे आहे दूध आणि दुधामध्ये मी पिठी साखर घातलेली आहे. तर दूध मी अर्धी वाटी घेतली आणि पिठी साखर मी पाऊण वाटी घेतलेली आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे, म्हणजे मी दरवर्षी ह्याच प्रमाणाने करते आणि खूप छान होतात शंकरपाळ्या. तर चला मी पटकन करून घेते. पहिला काय करते मी, आता हे दूध मी गरम करून ठेवून दिलेलं आहे. तर हे थोडंसं गरम आहे, म्हणजे उकळायचं नाही, पिठी साखर विरघळेपर्यंत गॅसवर आपण ह्याला गरम करून घ्यायचं. तर ते गरम आहे थोडंसं, त्याच्यामुळे मी आत्ता लगेच पीठ मळायला नाही घेणार आहे, पण मी याच्यामध्ये तूप घालून ठेवणार आहे. तर याच्यामध्ये रवा आणि मीठ मी घातलेलं आहे आणि तूप आता मी गरम करून घेतलेलं घेतलं होतं, म्हणजे मेल्ट करून घेतलं होतं. आता हे मी याच्यामध्ये मिक्स करून घेते, म्हणजे आपण याला तुपाचं मोहन देतोय थोडक्यात. तर ह्या पद्धतीनं मी रेसिपी ही करते आणि खूप छान होते. आणि हे जे ॲप्रन तुम्ही बघताय हे मी खूप दिवस झाले मीशोवरून मागवलं होतं, दोन ॲप्रन मागवले होते आणि ते मी स्वयंपाक करताना कधी कधी घालायचे, पण ते कधी कधी विसरायचे, पण खूप विस खूपदा असं झालं की विसरायलाच झालं ते. स्वयंपाक करताना काय होतंय, हे हा जो गाऊनचा किंवा ड्रेसचा पूर्ण भाग आहे इथे असं आपण पीठ वगैरे मळत असताना ते उडतं आणि मग भांडी घासताना साबण वगैरे, त्याच्यामुळे ना माझे गाऊन आणि कपडे, स्पेशली कपडे म्हणजे ड्रेसेस वगैरे खूप खराब व्हायचे, त्याच्यामुळे मी कंटिन्यू गाऊन घालायचे घरामध्ये. पण मी विचार केला की ड्रेसेस जे आहेत ते असेच पडून आहेत, खराब होतात म्हणून आपण घालतच नाही, कारण गृहिणींना खूप सारी कामं असतात, तसंच काहीसं. सो मी विचार केला आता ॲप्रन मागवावं आणि यूज करावेत सगळे ड्रेसेस वगैरे, म्हणून मी मागवलं आणि खूप हेल्पफुल ठरलं हे खरं तर. आता घाण वगैरे काहीच होत नाही, तर खूप छान वाटतंय. चला हे आता मी मिक्स करून घेतलं याच्यामध्ये. हे गरम आहे म्हणून मी चम्मचने मिक्स करते. थोडा गार झालं किंवा हाताला सोस नाही इतकं इतपत हे जरा गार झालं ना तर मी लगेच त्याला हाताने मळून घेणार आहे. तर खूप छान होतात ह्या शंकरपाळ्या आणि हे एवढंसं प्रमाण बर बरोबर आहे, कारण बाकीचे सगळे पण फराळ असतात त्याच्यामुळे.
जास्त नको वाटतं. मी चकली हे चकली पण करणार आहे, त्याच्यानंतर करंजी सुद्धा करणार आहे, शेव करणार आहे आणि शंकरपाळी, असे चार पदार्थ आणि चिवडा. तर एवढं सगळं घरात आणि खाणारी फक्त दोन ते तीन दोनच माणसं. ग्रेशू तरी काय एवढं खात नाही आणि मला पण गोड पदार्थ जास्त आवडत नाही, स्पेशली मला चकली आवडते त्याच्यामुळे. तर हे आता मी छान असं मिक्स करून घेते. असं हातावर चोळलं की कसं सगळीकडे ते तूप व्यवस्थित लागलं जाते आणि त्याच्यामध्ये हे पीठ मळून एक पाच दहा मिनिटासाठी रेस्टवर ठेवून देते मी आणि मग त्याच्यानंतर लगेच बनवायला घेते, कारण तूप असतं याच्यामध्ये आणि नंतर ती शंकरपाळी विरघळू शकते तेलामध्ये, म्हणून त्यासाठी अगदी असं हे केलं की मस्त असं मुठी बांधली की मस्त असं हे होतंय, ते गोळा अगदी जमून येतो त्याचा. तर हे परफेक्ट आहे. अजूनही हे गरमच आहे, त्याच्यामुळे आता लगेच मी मळायला नाही घेणार आहे. तर चला मी तोपर्यंत काय करते, चपाती बनवून घेते. अगदी चारच चपाती बनवायच्या आहेत मला, जास्त चपात्या करायच्या नाहीयेत. एकच काम धरून बसलं तर होणार नाही. ग्रेशूचा अभ्यास घेतला मेन म्हणजे, तिची उद्या टेस्ट आहे इंग्लिशची, तर तो तिचं रिव्हिजन घेतली, त्याच्यानंतर तिचा जो होमवर्क होता तो करून घेतला तिच्याकडून. त्यामुळे आता तिच्या अभ्यासाच्या टेन्शन नाहीये. ती गेले खाली खेळायला तिच्या आजीसोबत. तर हे मी साईडला ठेवून देते आणि पटकन चपाती करून घेते. तर चपातीचं पीठ मी मळून ठेवलं होतं, त्याच्यामुळे बरं पडलं मला. आणि बाकीचा स्वयंपाक पण मी लवकरच आवरून घेतला. आज दिवसभर ब्लॉग शूट केला नाही, कारण थोडी कामं पण होती दुसरी आणि थोडं रेस्ट पण केलं मी दुपारी, कारण खूप थकल्यासारखं झालेलं क्लिनिंग करून, म्हणून मग थोडं रेस्ट घेतली. आणि विचार आहे आज चकलीचं तर अजून काही तयारी नाही, पीठ वगैरे दळून आणलं नाही. उद्या दळप ठेवायचं आहे मला जोंधळ्याचं, तर त्यासोबतच मी चकलीचं तांदळाचं पीठ सुद्धा ठेवेन, मग चकलीची नंतर तयारी करता येईल. पण करंजी उद्या बनवायचा विचार चालू आहे. सामान जे काही लागणार आहे ते घेऊन आलेले आहेत. आणि आता जर शंकरपाळी लवकर आवरली बनवून आणि बाकी सगळ्या गोष्टी जर लवकर झाल्या तर करंजीचं सारण बनवून ठेवायचा विचार आहे माझा. तर बघू कसं पॉसिबल होतंय, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तर चला हे पटकन मी करून घेते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर इथं ग्रेशू नाही आहे, खाली गेले म्हणून ही कामं पटपट होत आहेत, नाहीतर तिची मध्ये लुडबुड असते, मी करणार वगैरे असं. ग्रेशू यायच्या आधी मला हे पटकन आवरायचं आहे.
गरमी वाढली ना सध्या, काही विचारू नका, इतकं भयानक गरम होते आता.
चपाती करून घेतल्या की बाकीची कामं करायला म्हणजे शंकरपाळी वगैरे करायला मला बरं पडतं, सो त्यासाठी इथं फायनली झालेले आहेत.
तर चपाती बनवून झालेल्या आहेत आणि हे पण गार झालेलं आहे. आता हे पटकन मी पीठ मळून घेते.
गडबड ह्यासाठी गेली, स्वयंपाक थोडं लेट केला असतं तरी चाललं असतं, पण काय आहे ना, ग्रेशू आहे, लहान आहे आणि तिला तिच्या टायमामध्ये जेवण देणं गरजेचं आहे. सो त्यासाठी आणि मी शंकरपाळ्या करायला लागले आणि खूप वेळ झाला तर नंतर प्रॉब्लेम होतो तिच्या जेवणाचा, म्हणून त्यासाठी मग मी हे शंकरपाळी पहिला बनवून घेते मी, सॉरी स्वयंपाक पहिला करून घेते. तर चपात्या करून झालेल्या आहेत माझ्या. तर चला हे बघा चपात्या झालेल्या आहेत, स्वयंपाक बाकीचा पूर्ण झालेला आहे. पटकन आता हे पीठ मळून घेते मी. तर पोळपाटणं आणि लाटणं मी बाहेर धुवून ठेवलेलं आहे, कारण ते पटकन सुकेल म्हणून. चला हे पटकन मी ठेवून देते. चपातीच्या डब्यामध्ये चपात्या घालून ठेवल्या की त्याचं टेन्शन राहत नाही. चला
तर इथं दूध आणि साखर जे मिक्स करून मी ठेवलं होतं ते गार झाले, तर ते मळून घेते मी आता पीठ.
हे बघा असा गोळा मी मळून घेतलेला आहे, इतपत लूज आहे तो आणि ह्याला क्रॅक्स पडतातच. तर आता हे मी झाकून ठेवून देणार आहे. तर आता मी ते झाकून ठेवून घेते थोडा वेळ. लगेच किचनवरचं आवरून पण घेतलं, भांडी पण घासून घेतली, म्हणजे नंतर पसारा होणार नाही. आता इथे जे कपडे आहेत ते मला घडी करून ठेवायचे आहेत, तर ते मी पटकन घडी करून घेते, म्हणजे एक दहा मिनिटात हे काम होऊन जाईल.
अशी छोटी मोठी कामं तेव्हाच आट आटपून घेतली की बरं पडतं, कारण काय होतं ना, हे राहिलं की मग असंच राहून जातं आणि एकदा फराळाच्या कामाला लागलं की ह्या सगळ्या कामांना टाईम भेटत नाही. मग रेशूचे पप्पा येतात, त्यांचं जेवण, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्या गोष्टी राहूनच जातात आणि मग नंतर खूप कंटाळा येतो हे सगळं करायला. म्हणून मी विचार केला की जी दहा मिनटं आहेत ती दहा मिनटं इथे वापरता येतील आपल्याला ह्या कामांना. सो त्यासाठी मी हे पटकन करून घेते.
थोडंसं प्रेस करून लाटावं लागतंच हे, कारण पीठ थोडंसं घट्ट असतं त्याच्यामुळे. तर इथं मी तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे आणि आता हे मी लाटून घेते.
लग्नाच्या आधी कधी मी फराळ असा कधी ट्राय केलाच नाही, कारण मी जॉबला जायची आणि आम्ही घरी येईपर्यंत मम्मीनी फराळ बनवलेला असायचा. फक्त कधीतरी करंजी बनवायला मम्मीला हेल्प करायचो, ती पानं लाटून द्यायला किंवा तळायला, अशा काहीतरी एक मदत असायची.
ह्या थिकनेसच्या मी बनवते आणि चला ह्या मी पटकन ठेवून देते आता ताटामध्ये. ॲटलिस्ट एवढ्या तरी थिकनेसच्या पाहिजेत आपल्याला. सो मी या पटपट आता ताटामध्ये ठेवून देते. तेल हलकंसं गरम झालं की पटकन फ्राय करायला बरं पडतं, सो त्यासाठी मला जसं गरम हवं आहे तेल तसं तेल गरम झालेलं आहे आणि आता मी पटकन फ्राय करून घेते.
पहिला मी अगदी थोड्या टाकून बघणार आहे, त्या व्यवस्थित फ्राय होतात का किंवा तेलामध्ये विरघळतात का, आणि त्या जर व्यवस्थित आल्या तर नंतर मी बाकीच्या फ्राय करून घेणार आहे. तर मी टोपल्यामध्येच काढणार आहे, त्याच्यामध्ये टिश्यू पेपर मी घालते आणि ह्याच्यामध्येच मी आता क-, शंकरपाळी काढणार आहे. तर, अ, शंकरपाळी अजिबात वितळलेली नाही आहे याच्यामध्ये, तर मी आता हे घालू शकते. पहिला ह्या फ्राय करून बाजूला काढून घेते, कारण काय होतंय मग सम-, समजणार नाही त्याच्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघ, अजिबात वितळलेल्या नाही आहेत त्या. नेहमी असं काहीतरी तळणीचं करताना ॲटलिस्ट एक तरी चटका बसतोच, रेकॉर्ड आहे जो की आता बसलेला आहे. तर मी झाऱ्यामध्येच घेऊन सोडते, कारण ते एक एक सोडताना हाताला लागायचे चान्सेस जास्त असतात, सो त्यासाठी. तर मी काय करते, हा जेव्हा करून होतात ना शंकरपाळी किंवा कुठलेही पदार्थ, आज आहे संडे आणि मी आज बनवते, तर अजून Diwali लांब आहे, लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण, अ, नैवेद्य दाखवतो, तर अजून Diwali लांब आहे, तर त्यासाठी, अ, ग्रेशू वगैरे खाणार मग नाही म्हणू शकत मी की खाऊ नकोस म्हणून. मग मी काय करते, झाल्या झाल्या एक वेगळा डबा करते आणि त्या डब्यामध्ये प्रत्येक पदार्थ म्हणजे जो काही तळणीचा पदार्थ होईल Diwali च्या फराळाचा तो, अ, जेवढं मला नैवेद्यासाठी लागणार आहे तेवढा मी साईडला काढून ठेवते आणि मग बाकीचा ठेवून देते रेग्युलर खाण्यासाठी. मग ते आत्तापासूनच खाणं चालू करतात ग्रेशूचे पप्पा आणि ग्रेशू, सो त्यासाठी. तर लहान मुलांना आपण अडवू शकत नाही काही पण खाताना, आणि ग्रेशूला म्हणजे शंकरपाळ्या प्रचंड आवडतात, त्यामुळे आता हे झालं की पटकन मी, अ, जेवढ्या नैवेद्याच्या असतील तेवढ्या साईडला काढून ठेवेन आणि मग बाकीच्या ग्रेशू तर काय सतत मग हात घालून तिचं खाणं चालूच असतं की मम्मा मला हवे आहेत वगैरे असं. सो मी ते कारण मुलांसाठीच करतो आणि मुलांना जर आपण दिलं नाही तर मग काय फायदा ना, म्हणून थोडंसं असं तेल फिरवत असं, अ, तळून घेतलं ना तर ते सगळ्या बाजूनी छान, अ, फ्राय होतं. क्वांटिटी खूप कमी आहे, जेवढ्या लागणार आहेत तेवढ्या तर पुरतील एवढ्या आम्हाला. ऑलरेडी घरात खाणं आहे मुंबईवरून आणलेलं, त्याच्यामुळे लवकर तर इकडे ताव असणार नाही कुणाचा.
मला असं वाटलं की ग्रेशू नाही आहे तर पटपट करून घेईन, पण शेवटच्या काही बॅच होत्या तेवढ्यात ग्रेशू आली आणि तिने इथं थोडंसं लाटायला आणि ते चिरायलासुद्धा मदत केली. तिला करायचंच होतं, तर ठीक आहे म्हटलं, मी तिचा हात पकडून मग तिच्याकडून थोडंसं काम करून घेतलं. ती लाटते पानं वगैरे छान, पण चिरायचं वगैरे मी थोडासा हात पकडला तिचा.
तर फायनली बनवून झालेल्या आहेत शंकरपाळ्या. तर Diwali चा पहिला पदार्थ बनवून झालेला आहे, खूप भारी वाटते. आत्ता वाजलेत नऊ वाजून पाच मिनिटं झालेत, सगळं टायमात आवरले. भांडीसुद्धा मी थोडीफार घासून घेतलेली आहेत, थोडीफार घासायची आहेत, त्याच्यामुळे जास्त काही आता पसारा नाही आहे किचनवर, पण थोडा वेळ रेस्ट करणार आहे कारण बराच वेळ मी उभी आहे. हे वाटत जरी थोडं असलं तरी खूप मेहनत लागते, खूप वेळ उभा राहावं लागतं, पेशन्स लागतात ते स्लो गॅसवर तळायला. तर खूप छान वाटते. आणि नैवेद्याला जे लागणार आहेत ते मी बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि ग्रेशूनं टेस्ट पण केलेली आहे, तर खूप छान झाले असं तिचं म्हणणं आहे. तर चला आज एक काम पूर्ण झालं, अजून काही प-, बघू, थोडा जेवण वगैरे करते, थोडा वेळ रेस्ट घेते आणि जमल्यास खोबरं वगैरे उद्याचं, फार थांब आवाज करू नकोस, खोबरं वगैरे उद्याचं मी किसून ठेवते, म्हणजे ते उद्या मला थोडंसं इझी पडेल. सो चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये द्या, कारण त्या खूप गरजेच्या वाटत आहेत. कारण इतकी सारी मेहनत करून जर तुमचा प्रतिसाद येत नसेल तर खूप वाईट वाटतं. सो त्यासाठी प्लीज तुमच्या ज्या काही प्र-, प्रतिक्रिया असतील त्या कमेंट सेक्शनमध्ये चांगल्या शब्दामध्ये मांडा. So bye bye.